लग्नाला दहा वर्ष झाली होती. अविनाश ऑफिसमध्ये व्यस्त तर सुप्रिया घराच्या कामात, पण संसारातला संवाद मात्र हरवत चालला होता. एका रात्री मोठ्या भांडणात अविनाश रागाने बोलून गेला, तुला घरी बसून काय काम असतं? माझे कष्ट तुला कधीच समजणार नाहीत. सुप्रिया काहीच बोलली नाही, फक्त शांतपणे रडत बाजूला झाली. दुसऱ्या दिवशी सकाळी चहाऐवजी सुप्रियाने अविनाशच्या हातात तिची डेली डायरी दिली. अविनाशने वाचायला सुरुवात केली. आज अविनाश खूप थकून आला होता. त्याच्या पायाला सूज होती. तो झोपल्यावर मी हळूच मलम लावलं. त्याला वाटतं मला काम नसतं, पण माझं जग त्याच्या भोवतीच फिरतं. त्याने फक्त एकदा प्रेमाने विचारलं असतं, कशी आहेस, तर माझा सगळा थकवा निघून गेला असता. अविनाशच्या डोळ्यात पाणी आलं. तो धावत किचनमध्ये गेला आणि सुप्रियाचे हात पकडून म्हणाला, मला माफ कर सुप्रिया, तू हे घर सावरतेस म्हणूनच मी बाहेर शांतपणे काम करू शकतो. त्या दिवशी चहा थोडा उशिरा मिळाला, पण तो खूप गोड होता, कारण त्यात पुन्हा एकदा प्रेम विरघळलं होतं. नातं फक्त जबाबदाऱ्यांचं नसतं, तर एकमेकांचे कष्ट आणि भावना समजून घेण्याचं असतं. अशाच हृदयस्पर्शी कथांसाठी Vikky Kathala लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.